मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? A Vaitarna, B Tansa, C Koyna आणि डी शास्त्री. उत्तर आहे सी कोयना नदी. पुढचा प्रश्न, रणांगण ही कादंबरी कोणी लिहिली? A Vishram Bedekar, B Daya Pawar, C Bhalchandra Nemade, D Vishwas Patil. आणि उत्तर आहे ए विश्राम बेडेकर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वाधिक जैवविविधता आढळते? पर्याय ए चिखलदरा, बी पश्चिम घाट, सी मेळघाट, डी सातपुडा रांगा. आणि उत्तर आहे बी पश्चिम घाट. पुढचा प्रश्न, माथेरान हे टिंबटिंब वस्तीचे उदाहरण आहे. पर्याय पहा, ए रेषीय, बी जुळी, सी गोलाकार, डी डोंगरमाथा. उत्तर आहे डी डोंगरमाथा. पुढचा प्रश्न, राज्यघटनेतील कलम चौऱ्याहत्तर हे कशाशी संबंधित आहे? पर्याय ए राज्यसभा, बी मुख्यमंत्री, सी पंतप्रधान व मंत्रिमंडळ आणि डी अल्पसंख्याकांच्या हिताचे रक्षण. पर्याय सी पंतप्रधान व मंत्रिमंडळ. तुमच्यासाठी एक कोडे, दगड फोडता चांदी चकाकली, चांदीच्या आडात मिळाले पाणी, सगळे म्हणाले ही परमेश्वराचीच करणी. ओळखा पाहू मी कोण? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. आपल्या मित्रांना शेअर करा. सामान्य ज्ञान आणि स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी नक्कीच आपल्या मित्रांना पाठवा. धन्यवाद.